जाणून बुजून आगी लावल्या जात आहेत, त्याची सुद्धा चौकशी करायला आम्ही सांगितलेलं आहे आयुक्तांना. mira bhayandar महापालिकेची जवळजवळ 550 टन कचरा निर्माण होतो. प्रशासनाची ही जिम्मेदारी आहे, कुठेतरी या कचऱ्याची विल्हेवाट लावायला पाहिजे आणि ती जिम्मेदारी शासन म्हणून किंवा महानगरपालिका यांनी ती करायला पाहिजे. श्वसनाचे रोग त्या ठिकाणी निर्माण झालेले आणि त्यांचं जीवन धोक्यात आलेलं आहे आणि हा 60,000 लोकांचा हा प्रश्न आहे. त्यामुळे प्रशासनाला आम्ही सांगितलेलं आहे, नाहीतर आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल. 60,000 लोक कमी आहेत का सांगा मला? आज संपूर्ण मीरा भाईंदरचा कचरा जर एकाच ठिकाणी तुम्ही टाकत असाल तर त्या गावकऱ्यांनी काय काय पाप केलंय सांगा मला? पूर्ण dumpingचं पाणी त्या शेतामध्ये जातं, त्यानंतर तुमच्या घरामध्ये जातो. प्रशासनाचं काम आहे ना तिकडे, तुम्ही जर लोकांना त्रास होत असेल तर तो सॉल्व्ह करायला पाहिजे प्रॉब्लेम. कोणाच्या तरी दबावाखाली जे जे काही रिझर्वेशनचे प्लॉट्स आहेत, जे गावाच्या बाहेर आहेत, ज्यांना नागरिकांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने त्या ठिकाणी हे सर्व केलं पाहिजे, अशी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. आणि त्यांनी सुद्धा चांगले 2-4 पर्याय ते म्हणाले आम्ही निवडतो आणि हा त्रास कसा कमी होईल हे या दृष्टिकोनातून त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.